विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल आता लवकरच वाजणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमध्ये जर पाहिलं तर आपण खरी लढत होणार होती, परंतु आता या ठिकाणी तिसरी आघाडी उभी राहिली आहे आणि ती आहे महाशक्ती. आमदार बच्चू कडू यांनी ही ते महाशक्ती उभी केली. आपल्यासोबत आमदार बच्चू कडू स्वतः आहे. हो, तुम्ही महायुतीमध्ये होते, नेमकं कुठं खटकलं की तुम्हाला महाशक्ती?
आम्ही संभाजीनगरला एक मोठं आंदोलन केलं आणि आंदोलनामध्ये त्यांना निवेदन पण दिलेलं आहे. त्या निवेदनावर एका याच्यावर साधी चर्चा पण केली नाही, मिटिंग पण बोलावली नाही. ही मगरोरी आहे. आम्ही त्यांना म्हटलं होतं का आम्ही तुम्हाला सोबत दिली, साथ दिली आणि त्यावेळेस तुम्ही दिव्यांग मंत्रालय दिलं, त्याप्रमाणे काही 4-5 मागण्या आमच्या मंजूर करा, किमान त्याची बैठक घेऊन त्याच्याबाबत आश्वासक काहीतरी असायला पाहिजे होतं. तर साध्या त्या गोष्टी पण करू शकल्या नाही. मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही शासन निर्णय द्या आमच्या हाती, आम्ही आमचा पक्ष सगळं सोडून तुमच्यासोबत यायला तयार आहोत. पण ती मानसिकता काही आता मुख्यमंत्री महोदय आणि भाजप आणि राष्ट्रवादीची दिसत नाही आणि त्याच्यामुळं आता हा निर्णय आम्ही मोठ्या काय म्हणतो त्याला दगड ठेवून घेतो आहे, तो घेतला आहे. आता एकदा जे बोललो ते फत्तर की लकीर आहे, तो काही विषय नाही.
पण नेमकं तुमचं रोष कोणावर आहे? मुख्यमंत्र्यांना आहे का उपमुख्यमंत्री फडणवीस आहे का अजित पवारांना?
नाही, रोष म्हटल्यापेक्षा सरकारवरच आहे.
तिघांना.
तुम्ही एक सांगा, आमच्यासोबत आम्ही जेव्हा सोबत असताना तुम्ही इथे तेच केलं लोकसभेमध्ये, एक साधी सीट तुम्ही आम्हाला देऊ शकले नाही. अनेक गोष्टी आहे, बरेच कारणं त्याच्या मागं आहे.
कसं पाहता तुम्ही आता या महाशक्तीकडे? कारण तुमच्याकडे राजू शेट्टी पण आलेले शेतकरी नेते, छत्रपती संभाजी राजे आहे, तुम्ही आहे, जरांगे पाटील पण येणार का?
ते तर आता सांगता येत नाही, पण आम्ही 26 तारखेपर्यंत जे काही लहान मोठे पक्ष अजूनही शिल्लक आहे, होऊ शकतं आमच्यापेक्षा मोठे घटक अजून बाजूनं आहे, ते सगळ्यांनी एकत्र होऊन एक चांगला पर्याय मला वाटते राज्याला दिला पाहिजे. कारण गेल्या 75व्या वर्षापर्यंत आपण काँग्रेस आणि भाजप शिवसेना पाहिली, अजून तिसरा पर्याय महाराष्ट्र राज्यानं स्वीकारला नाही. मला वाटतं यावेळेस ते स्वीकारेल, जसं दिल्लीमध्ये स्वीकारला, पंजाबमध्ये स्वीकारला, खालच्या दक्षिणमध्ये आपण पाहतो काही भागात स्वीकारलेला आहे, चंद्रबाबू नायडूला स्वीकारलेला आहे, तसा बिहारमध्ये पण तिसरा पर्याय तिथं यशस्वी झालेला आहे, इथं यशस्वी होईल. आम्ही मजबूतीनं आता ही लढाई लढतो आहे आणि लोकांकडून अपेक्षा आहे आम्हाला का आम्ही ज्या पद्धतीनं प्रश्न घेऊन जातोय, आम्ही मुद्द्यावरची लढाई लढतो आहे, मुद्द्यावर बोलतो आहे, आम्ही जाती धर्माचे झेंडे घेऊन नाही लढणार आहोत. आम्ही शेतकरी असेल, मजूर असेल, कष्टकरी, कामकरी, इथली आरोग्य व्यवस्था, इथली शिक्षण व्यवस्था, ह्या सगळ्यावर जर मूलभूत सगळा बदल करायचा असेल तर मला वाटतं सरकार सामान्य लोक विश्वास ठेवेल आमच्यावर.
महाशक्ती किती जागेची चाचपणी केलेली आहे आतापर्यंत आणि किती उमेदवार दिसणार राज्यात?
288 पूर्ण लढू आम्ही.
हो,
म्हणजे पूर्ण प्रत्येक मतदारसंघात.
प्रत्येक मतदारसंघात लढू.
आणि मुद्दा काय राहणार, तोच मुद्द्याचं बोला.
नाही, मुद्द्याचं बोला. निवडणूक तुम्ही झेंडे गिंडे दाखवणं बंद करावं. आता हिरवे निळे भगवे झेंडे दाखवून तुम्ही आतापर्यंत लोकांना जे बुद्धू बनवलं, कधी मंदिराची भाषा करायची, कधी मस्जिदीची भाषा करायची, कधी पुतळ्याचं स्मरण करून द्यायचं आणि लोकांना व्यवस्थित मूर्ख बनवण्याचं काम करायचं, ते बंद होईल ना. आमचं म्हणणं आहे, शेतकऱ्याचं काय झालं, अजूनही आरोग्य व्यवस्था का चांगली नाही आहे, अजूनही शिक्षणाच्या मध्ये गरिबाच्या शिक्षणाचे का हाल होतं, अशा प्रकारची विषमता का अजून आहे, हे तर महत्त्वाचे मुद्दे आहे. या राज्यामध्ये, या देशामध्ये काही दिल्लीसारखं राज्य सोडलं तर शिक्षणाचं किती वाईट अवस्था आहे. तुम्ही आजही पाहतोय का जिल्हा परिषद शाळेमध्ये अजूनही शिक्षक भरती केली नाही, अजूनही खोल्या चांगल्या नाही. 75व्या वर्षामध्ये आपण बसतोय, डिजिटलवर आपण पाहतो का चंद्रावर जाण्याचा विषय आपण पूर्ण करतो आहे. इथं गावातल्या जिल्हा परिषदच्या शाळा चांगल्या करू शकल्या नाही काँग्रेस आणि भाजपा.
तुम्ही महाशक्ती म्हणजे स्थापन करण्याच्या पूर्वी मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोलले होते का, किंवा महाशक्ती स्थापन झाल्याच्या नंतर त्यांचा फोन आला होता का?
त्यांच्या बाबतही बोललो मी, फडणवीस साहेबांना भेटलो, फक्त अजितदादांना नाही भेटलो, परंतु शिंदे साहेबांना भेटलो का तुम्ही ह्या 18पैकी 7-8 तर करा, त्याचे GR तर काढा, मी माझा मतदारसंघ तुम्हाला देतोय, तुमचा प्रचार करतोय. पण त्यांची त्याच्यावर कुठली मानसिकता दिसली नाही.
तिसरी आघाडी स्थापन झाल्याच्या नंतर कोणाचा फोन आला का?
नाही, मला तर कोणाचा फोन आला नाही सध्या तरी आला नाही.
एक शेवटचा प्रश्न, जर महाविकास आघाडी, महायुती आणि हे तुमची महाशक्ती या तिघांमध्ये लढत झाली आणि वेळ अशी येईल की निवडणूक झाल्याच्या नंतर जर तुमची महाशक्तीची गरज जर महाविकास आघाडीला किंवा महायुतीला जर पडली तर तुम्ही कोणाच्या बाजूने जाल?
मला वाटतं एवढं निगेटिव्ह तुम्ही आम्हाला का पाहता, सरकारच आम्ही बनवू असं का म्हणता?
अच्छा,
आम्ही कोणाला पाठिंबा देऊ?
नाही, जर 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 वेळ आली तर.
या सगळ्यांना पाठिंबा आम्हाला द्यावा लागेल आणि आम्ही सत्तेत असेल, महाशक्तीचा मुख्यमंत्री दिसेल महाराष्ट्रात, आत्मविश्वासानं सांगतोय.
अच्छा, तर हे होते आमदार बच्चू कडू, ज्यांनी सांगितलं की सत्ता ही जी महाशक्ती आम्ही स्थापन केलेली त्याचीच येणार, महाविकास आघाडी महायुतीला त्यांना आम्हाला पाठिंबा द्यावा लागणार, अशी भूमिका आमदार बच्चू कडूंनी एबीपी माझाकडे व्यक्त केली. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, एबीपी माझा, अमरावती.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.